नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजेच तुमचा योगेश साटम स्वागत करतोय आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सुट्टी होती मला, म्हणजे आज सॅटर्डे आहे, उद्या सुट्टी आहे मला, वीकली ऑफ आहे. तर मी आलेलो आहे माझ्या घरी त्रिंबकला, Malavn मध्ये. मी आणि माझा एक मित्र आला आहे मुंबईवरनं, अथर्व म्हणून. आम्ही दोघं आज चाललो आहे हर्पिंगला, म्हणजे जंगलामध्ये, आमच्या जवळपासच्या जंगलामध्ये पावसामध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील, म्हणजे साप असू द्या, विंचू असू द्या किंवा बेडूक असू द्या किंवा आणखी कुठलीही जैवविविधता, म्हणजे कोणत्याही प्रकारचे जे छोटे छोटे कीटक किंवा काय प्राणी दिसतील तर ते आम्ही आज बघायला चाललेलो आहे जंगलामध्ये. एक जस्ट Trek करणार आहे छोटीशी, बघूया आपल्याला कोणते प्राणी किंवा कोणते साप किंवा काही आपल्याला काय बघायला मिळतं आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, जेवढी इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे छोटी छोटी ती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेन. चला जाऊया, ठीक आहे ना? तर हा जंगलाचा रस्ता आहे आमच्याकडे जाणारा. ही स्ट्रीम आहे, इथे Water स्ट्रीम आहे, इथून आपण जंगल सुरू होतं. तर तुम्हाला हा आवाज ऐकायला येतोय टायपिंगसारखा. ह्याचं नाव आहे बॉम्बे बुश फ्रॉग. खूप छोटा असतो, जर दिसला तर मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. ह्या पक्ष्याचं नाव आहे रेड विंटेड बुलबुल, म्हणजे लाल बोच्याचा पक्षी. ते पूर्ण हे ॲक्च्युली रात्रीच्या वेळेला असे फांद्यांवरती, छोट्या छोट्या फांद्यांवरती झोपतात आणि ह्यांना खाण्यासाठी वाईन Snake किंवा ट्री Snake, ब्रॉन्झ बॅक वगैरे साप वरती फांदींवरती येऊन मग त्यांचा भक्ष्य करतात. त्यांना झोपला शांत, त्याला झोपू द्या, आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, ह्याचं नाव आहे बेडॉम कॅट Snake, म्हणजे मांजऱ्या सर्प. ह्याच्यामध्ये तीन प्रकारचे कॅट Snake आहेत, म्हणजे मांजरा सर्प आहे. त्यातला हा बेडॉम कॅट Snake म्हणून आहे. आता हा जरा लहान आहे, ह्याच्यावरचे पॅटर्न्स निमविषारी आहे, म्हणजे ह्याचं विष फक्त पक्ष्यांना किंवा उंदीर किंवा सरडांसाठी आहे. आपल्याला चावलं तर आपल्याला काही होत नाही. लहान मुलांना चावलं तर कदाचित उलटी वगैरे होऊ शकते किंवा ज्यांना स्किनचा इफेक्ट वगैरे आहे त्यांना थोडासा त्रास होऊ शकतो, पण काही होत नाही आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा चेहरा जो आहे, त्याचे डोळे जे आहेत ते मांजरासारखे असतात, म्हणून याचं नाव मांजरा सर्प आहे. मी तुम्हाला या सापाचा एक क्लोज व्हिडिओ घेऊन दाखवतो.
बघा तुम्ही बघू शकता, थोडा फोकस होत नाही आहे, पण ह्याचा जे तोंड फेस जे आहे ते मांजरीसारखं असतं आणि हे त्याच्या बॉडीवरचे पॅटर्न्स तुम्ही बघू शकता. हे त्याच्या बॉडीवरचे पॅटर्न्स पूर्णपणे, ही त्याची शेपूट. मला इथे उभं राहायला जागा नाही आहे म्हणून अथर्व जरा हे पकड, टॉर्च दाखव जरा त्याच्यावरती. तर तुम्ही बघू शकता, हा त्याचा एक क्लोज अप व्हिडिओ घेतो मी, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे बंद कर बघूया, चालू कर. तर मित्रांनो, ह्या कासवाचं नाव आहे हार्ड शेल टर्टल. म्हणजे ह्याचं जे वरचं शेल आहे ते खूप कडक असतं, हार्ड शेल टर्टल असं म्हणतात. आणि गावी ह्याला हगऱ्या कासव पण म्हणतात, कारण हा खूप शिशी करतो, पॉटी करतो म्हणून. ह्याचा एक क्लोजअप लुक तुम्हाला मी दाखवतो. ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत इथे. त्याच्यामध्ये एक सॉफ्ट शेल असतो आणि हार्ड शेल असतो. हा जो आहे तो हार्ड शेल आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरचे पॅटर्न. पाण्याखाली दिसायला खूपच सुंदर वाटतोय तो. इथे एक आहे आणि तिथे एक आहे. हा तुम्ही बघू शकता, याचं नाव आहे इंडियन बुलफ्रॉग. इंडियन.
पळाला. मित्रांनो, आत्ता जो साप तुम्हाला दिसतोय त्याचं नाव आहे ग्रीन पिट वायपर किंवा त्याला म्हणतात बॅम्बू पिट वायपर. मराठीमध्ये नाव त्याचं हिरवा चापडा. हा विषारी साप आहे. घोणसच्या जातीतला म्हणजे वायपरच्या जातीतला हा विषारी साप आहे. हिरव्या सापांमध्ये तीन साप असतात. एक आहे ग्रीन पिट वायपर, एक आहे वाईन Snake आणि एक आहे ग्रीन किलबॅक. तर ग्रीन पिट वायपर कसा ओळखायचा? तुम्ही बघू शकता त्याची बॉडी जी आहे ती थोडीशी जाड आहे. चेहरा जो आहे तो त्रिकोणी आहे. चेहरा दिसतो, मान थोडीशी बारीक, चेहरा त्रिकोणी. हरणटोळचा जो चेहरा आहे तो पूर्णपणे असा चोचेरी असतो आणि असा पूर्ण असा तोच टाईपमध्ये असतो, सरळ असतो. आणि ह्याचा चेहरा जो तुम्ही बघू शकता तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतात मान बारीक आणि चेहरा असतो तो त्रिकोणी असतो. हा विषारी साप आहे. ह्याच्याने मृत्यूचे प्रमाण नाही आहे चावल्यानंतर. ह्याच्यामध्ये माणूस चावल्यानंतर वाचू शकतो, पण हा एक विषारी सापामध्ये गणला जातो. तर मित्रांनो, आपल्याला आणखी एक पक्षी दिसलेला आहे, ऑरेंज हेडेड थ्रस्ट. बघू शकता, जास्त झूम होत नाहीये पण चेक करा. तर मित्रांनो, ह्याचं नाव आहे, हा दिसतो स्पायडर सारखा, कोळीसारखं, पण हा एका प्रकारचा विंचू आहे. ह्याचं नाव आहे व्हिप स्कॉर्पियन. बघू शकता त्याचे पूर्ण फँग्स समोरचे आणि त्याचा आकार. काही लोकांना स्पायडर किंवा कोळी म्हणून पण सांगतात. नीट चेक करा. हा हा हा, सुंदर. ही जंगलातली एक नॅचरल Water स्ट्रीम आहे. म्हणजे पाऊस सुरू झाल्यानंतर जे पाणी वरतून डोंगरातून वरतून जे बाहेर खाली वाहतं, जे आपल्या विहिरीकडे जातं किंवा आपल्या गावाकडे जातं, ते जंगलातलं एका मधोमध राहून, म्हणजे जंगलाच्या एका अशा पार्टमध्ये आहे मी की एकदम डीपमध्ये आहे, ते पाणी मी पितोय आणि खूप लकी आहे. इतकं सुंदर आणि इतकं अमृत आहे ना हे माझ्यासाठी. हा, अजून पिणार मी.
हा.
कसं वाटलं पाणी आमच्या गावचं?
मस्त होता. गावचं पाणी, तुमच्या गावचं पाणी.
आमच्या गावचं पाणी. तर हे बघा, इथे आणखी एक ग्रीन पिट वायपर आहे, म्हणजे आपण ज्याला हिरवा चापडा म्हणतो, विषारी साप, तो आणखी एक वरती इथे बसलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसतोय जो हा, ह्याचं नाव आहे फंगॉइड फ्रॉग. सुंदर ऑरेंज कलरमध्ये पावसामध्ये सहसा जास्त दिसतात. हा दिसायला इतका सुंदर वाटतो ना, माझा आवडता बेडकामध्ये हा आवडता एक एक बेडूक आहे जो हा मला खूप आवडतो. पूर्ण ऑरेंज कलरची बॉडी असते आणि औ औ औ औ हे बघू शकता त्याच्यावरचे पॅटर्न्स. हा बघा किती सुंदर बेडूक आहे. याचं नाव आहे फंगॉइड फ्रॉग. चला जाऊया. वाव, इंडियन रॉक Python म्हणजेच अजगर, जो आपण लास्टच्या व्लॉगमध्ये बघितला होता मोठा अजगर, तोच साप आहे, फक्त हा पिल्लू आहे. पॅटर्न बघितले, सगळ्या सापांचे पॅटर्न सेम असतात. आता रोडवरती हा रोड क्रॉस करताना मला दिसलाय. जेवून जस्ट आम्ही बाहेर पडलो आणि हा दिसलाय. वॉकिंगसाठी आम्ही बाहेर पडलो होतो आणि हा मला ते दिसलाय. वाव, काय सुंदर आहे. हे बघू शकता त्याची चाल जवळून दाखवते. मी खरंच आहे ना खूप लकी आहे की माझी बदली मुंबई टू Sindhudurg झाली आहे आणि यार मला हे सगळं बघायला मिळतंय. नॉक्टर्नल साप आहे, म्हणजे रात्रीचे जास्त करून बाहेर पडतात. वाव, ॲक्च्युली साप आपल्याला कधीच काय करत नाही, जोपर्यंत आपण त्याला त्रास देत नाही तोपर्यंत ते आपल्याला काहीही करत नाहीत. आणि हा पूर्णपणे बिनविषारी आहे, हा साप विषारी नाही आहे. वाव, किती सुंदर आहे दिसायला. नॅचरली जे गोष्टी म्हणजे जे प्राणी आपल्याला बघायला मिळतात निसर्गात डायरेक्ट जे बघायला मिळतात ना, ते बघायचीच मजा खूप वेगळी आहे. त्याच्या वरचे पॅटर्न पण किती सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता. हे पॅटर्न बघायच्या वरचे घोणसच्या अंगावरती डॉट डॉट चैन सारखे लाईन असतात आणि ह्याच्यावरती तुम्ही बघाल ना तर उबड उबड डॉट्स आहेत. ठीक आहे, त्याला जाऊ द्या त्याच्या रस्त्याने त्याच्या घरी. Bye bye.
तर हा आजचा पूर्ण ब्लॉग म्हणजे सुरुवात आमची झाली घरातून, आम्ही निघालो, Trek केला, ट्रेकमध्ये जे दिसलेले साप किंवा पक्षी, त्याच्यानंतर आम्ही घरी आलो, जेवलो आणि परत नाईटला Night वॉकसाठी आम्ही बाहेर आलो शतपावली करायला. तेव्हा आम्हाला इथून घराजवळून इथूनच जवळ रोड आहे, त्या रोडवरती आम्हाला फंगाई फ्रॉग आणि Python दिसला. पूर्ण ब्लॉगची व्हिडिओ तुम्ही जर व्हिडिओ बघितली असेल, तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असेल तर नक्की कमेंटमध्ये द्या. प्रयत्न करेन नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा. सपोर्ट करा. Thank you. Good night. Bye bye.